नाशिक, सूर्यमाळ, त्र्यंबकेश्वर, मोखाडा, जव्हार, विक्रमगड हे सगळे बोर्ड दिसतील. आपल्याला जायचं आहे जव्हारला, जे की 47 किलोमीटर आहे फक्त इथून. काय रोड आहे यार, एक नंबर. खड्डा पण नाही आहे आणि वेल मेंटेन आणि कर्व सॉलिड आहेत, वर खाली सगळं आहे इकडे. जेवढी मंडळी गरम होत आहे गरम होत आहे म्हणून घरात बसले, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, गरम होत नाहीये, घरातून बाहेर पडा.
छोटीशी वीकेंड राईड जी जो काही थकवा असतो पूर्ण वीकचा, आठवड्याचा, आणि माझा तो महिनाभरांचा थकवा राहिला आहे, सो ते सगळं दूर करण्यासाठी पुरेशी होते. सुप्रभात मित्रांनो, मी परेश प्रकाश शिंदे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल story on wheels मध्ये. या ठिकाणी पाहताय आपली लालपरी रेडी आहे. दीपश्रीची वाट बघतोय. आजच्या राईडमध्ये कशिशसुद्धा आपल्यासोबत आहे आणि UC मेंबर्ससुद्धा आहेत. घोडबंदरवरून जाऊन वॉल्टनला आमचा मीटअप पॉईंट आहे, जिथे आम्ही ऑफकोर्स लेट होणार आहे आणि सगळेच लेट आहे. मी आता यशला सुद्धा फोन केलेला. नेव्हरदलेस दीपश्री आली की आपण गिअरअप होऊन निघणार आहोत. आमची पहिली राईड आहे एकत्र.
हर हर महादेव. बाजी कुसुंबेश्वर सोमदेवीच्या नावानं चांग बोला. गणपती बाप्पा मोरया. चलो, दीपश्री पण आलेली आहे, आता आम्ही निघतो आहे. अशा प्रकारे आवडत्या कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. चायला अँगल कसा आहे काय आहे काहीच चेक नाही केला, माईक चालतोय की नाही काहीच ते पण नाही बघितलं. एनिवे, सुप्रभात पुन्हा एकदा उजाडलंय छानपैकी आणि आता राईडला सुरू झाले. मग मागे ना भरपूर ट्रॅफिक होतो घोडबंदर रोडला, मला सांगायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे कोणी मुंबई, ठाणे, नवीन मुंबई इकडचे आहेत सगळे, सगळ्यांना माहिती आहे की तिथे किती ट्रॅफिक असतं. दीप आहे माझ्यासोबत, त्यानंतर कशिश आणि आम्ही तिघंजण आम्ही एकत्र आलो इथपर्यंत. आता इथे आम्हाला अजून बाकीचे रायडर्स भेटले आणि आम्ही एकूण 17 जण आहोत. जव्हारला आता मजा करायला. सूर्य उदय झालेला आहे छानपैकी. हा असा सनराईज घरी बसून बघता येत नाही ना, त्यासाठी बाहेरच यावं लागतं आणि म्हणूनच आम्ही राईड करतो. आता सीन असा आहे ना, मी टॉप बॉक्स फक्त कॅरी केला, मी टँक बॅग पण नाही कॅरी केले. टँक बॅग नसली की जरा व्ह्यू हा खूप छान दिसतो. सांगायचं तात्पर्य एवढं की टॉप बॉक्स केल्यामुळे हे बघा, तुम्हाला जर का मी हात सोडले ना तर दिसतंय तुम्हाला हे वॉबल होतंय. तर त्याचं रिझन असं ना की तुम्ही टॉप बॉक्समध्ये जास्त वेट ठेवणं रेकमेंडेड का नसतं, याचं कारण हेच की गाडी डिसबॅलन्स होते. आता हे एवढी डिसबॅलन्स नाही आहे की मी कंट्रोल नाही करू शकत आहे, पण येस टॉप बॉक्समध्ये युजली 5 किलो 6 किलो याच्यावरती वेट टाकत नाही. त्याचं कारण हेच, कारण ते वेट तुमच्या चेसीच्या बाहेर पडतं, ते चेसीमध्ये राहत नाही. टायर प्रेशर तुमचा काहीतरी 19-20 आहे, त्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. कोन सेटचा इश्यू असू शकतो, त्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. आणि सस्पेन्शन, या सगळ्या कारणांमुळे हँडल वॉबल होतो किंवा जो स्लॅपरचा प्रकार आहे तो घडतो, तो ह्या सगळ्या गोष्टींमुळे. आता जरा वाटतंय की हा राईड करतोय, सगळं रहदारी निघालेली आहे, प्रॉपर हायवे लागलेला आहे, म्हणजे सिटी साईड पूर्ण मागे टाकले, विरार टोल आम्ही मागे टाकलाय आणि आता चाललोय मनोरच्या दिशेने. I think ह्या रूटने 123 किलोमीटर होतात. भिवंडीवरून पण अजून एक रूट आहे, तिथून मला ठाण्यावरून 96 किलोमीटर दाखवत होते. पण सिन्स आमचा मीटिंग पॉईंट इथे होता आणि आम्ही सगळे एकत्र जातोय म्हणून मी इथे आलो आणि आम्ही इथून आता राईड करतोय. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, मी ना एक फिगर आउट केलं, मागच्या 3 वर्षामध्ये मी एक पण सोलो राईड नाही केली आहे. राईड केली ते कुठल्या ब्रँडबरोबर, UC सोबत नेपाळ राईड केली, कुठल्या तरी ब्रँडसोबत किंवा कोण ना कोणतरी माझ्याबरोबर माझ्या राईडला होतंच. पण आता मी ठरवलं आहे की एक सोलो राईड करायची. यार मी काहीतरी बोलतो आयुष्यात काहीतरी मिसिंग आहे, तिच्या आईला काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग आहे. ते आता मला उमजलं की काहीतरी म्हणजे सोलो राईड. सोलो राईड नाही झाली आहे. तर तुमचा भाऊ परेश प्रकाश शिंदे निघणार आहे एका सोलो राईडला आणि एकटा मस्तमध्ये एक आठवड्याभराची तरी राईड प्लॅन करतो मी. तर मला खाली जरा कमेंट करून जरा प्लीज हेल्प करा ना डेस्टिनेशनमध्ये खूप, कारण आता जायचं आहे मला बघा, पुढच्या 2-3 आठवड्यात किंवा महिनाभरात निघायचं आहे. सो मला समजत नाही आहे कुठे जाऊ, कन्सिडरिंग गरमी, आता मे महिना येणार. <clears throat> मे महिन्यात समजा केरला वगैरे किंवा जो कोस्टल साईड आहे साऊथ साईडची, तिथे थोडा थोडा का होईना पाऊस चालू होईल. तर मी तेच विचार करतोय तिकडे जाऊ, कारण नॉर्थला मला आता जायचं नाही आहे. नॉर्थ आपलं भरपूर झालं आहे. सो यावेळी नॉर्थला नाही जायचं. नॉर्थला जायचं असतं मी UC बरोबरच गेलो असतो ना यांच्या लडाख राईडला, जी झांस्कार लडाख आणि किल्लाट किश्तवाडची राईड, पण मला तिथे नाही जायचं आहे. सो मी आता फिगर आउट करतोय की नक्की कुठे जाऊ. तुम्ही पण मला हेल्प करा खाली कमेंट करून की मी पुढच्या महिन्यात म्हणजे येत्या 2 आठवड्यात कुठल्या राईडसाठी निघू शकतो आठवडा भरायचा, त्या बेसिसवरती मी करतो प्लॅन आणि जाऊ आपण मग. म्हणजे ऑफकोर्स मी जाणार तर मी तुम्हाला घेऊन जाणार माझ्या इंस्टाग्राम स्टोरीजच्या मार्फत, इंस्टाग्राम पोस्टच्या मार्फत, यूट्यूब व्हिडिओजच्या मार्फत, किंवा इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे storyonwheels_in between. So नक्की फॉलो करा, कारण तिकडे राईडचे छोटे छोटे अपडेट्स किंवा पोस्ट किंवा रील्स आपण टाकत असतो. आज मी खूप निवांत चालतो असं नाही वाटत आहे तुम्हाला? दीपश्री आहे ना, आणि परत टॉप बॉक्समध्ये पण वेट टाकलाय मी भरपूर, आणि म्हणूनच बस ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता आम्ही मनोरला पोचलो आहे आणि खालून राईट घ्यायचं आहे, पण तो रोडचं काम चालू असल्यामुळे पुढे आम्ही युटर्न मारून मग लेफ्ट घेणार आहोत. नाशिक, सूर्यमाळ, त्र्यंबकेश्वर, मोखाडा, जव्हार, विक्रमगड हे सगळे बोर्ड दिसतील. आपल्याला जायचं आहे जव्हारला, जे की 47 किलोमीटर आहे फक्त इथून. या इथे या रूटवरती अजून एक छान हिल स्टेशन जे पालघर जिल्ह्यामध्ये आहे ते येतं, जे की सूर्यमाळ आहे. आपण कधी गेला नसाल, मी पण तुम्हाला, मी गेलेलो एकदा सूर्यमाळला, पण मी कारने गेलो होतो. सो पावसात आपण बाईकची राईड नक्की करूया. मी जर का विसरलो ना तर मला जरा इंस्टाग्रामवर DM वगैरे करून सांगा, हे सूर्यमाळ किंवा पालघर जिल्हा माझा नेहमीच राहून जातो. सो तेवढं एक करा जरा, पावसाळा आपला चालू झाला ना की ती राईड आपण एक नक्की करू. माझा आवडता रोड म्हणजे हे कंट्री साईड रोड, छोट्या छोट्या गावातून जे रस्ते जातात, कसलं भारी वाटतं बघा. म्हणजे रखरखतं ऊन आहे, उन्हाळा चालू आहे, असं पिवळं पिवळं गवत आहे, पण राईड करायला मजा येते कारण हे लोकेशन कंट्री साईड रोड आलेलं आहे. माझे माहेर पंढरी, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
आ माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी. ॲक्च्युली ना ही आमची काय म्हणतात सक्सेस राईड आहे. म्हणजे प्रत्येक एक मोठी राईड झाल्यानंतर आम्ही एक सक्सेस राईड करतो. जर का मी UC बरोबर राईड करतो. नेपाळ झालेली त्याची पण सक्सेस राईड लोणावळ्याला होती. आता ताडोबाची सक्सेस राईड जी इंड्युरन्स राईड होती मागची, जी मागचे ब्लॉग तुम्ही बघितलं असेल, त्यानंतर ती सक्सेस राईड झाल्यानंतर सॉरी ती राईड झाल्यानंतर त्याची सक्सेस राईड ही आहे. जव्हारला आम्ही असं पार्टी करायला चाललो आहे, सक्सेस राईड, तिकडचे किस्से कहाणी या सगळ्यांचे शेअर करणं, गप्पा मारणं. ह्याचं काय रोड आहे यार, एक नंबर, खड्डा पण नाही आहे आणि वेल मेंटेन आणि कर्व सॉलिड आहेत, वर खाली सगळं आहे इकडे. याला काय अर्थ आहे, जरासा एक छोटासा बंप आला तरी मागणं ओरडते, म्हणून बायकोला घेऊन राईडला जायचं नाही पोरांना. अरे जरासा एक छोटा बंप आला की मागणं ओरडायला सुरुवात. आता तिला माहीत नाही मी मागून ये असं बोलतोय, ते व्हिडिओ बघितल्यावरच कळेल तिला. पण what ever it is, काय विषय आहे की नाही, ते इंडियामध्ये राईड करतात, तुम्ही थोडी असं बाहेर युरोपमध्ये राईड करता, तुम्हाला बंप नाही भेटणार, खड्डे नाही भेटणार, फालतूगिरी. हा आईला एक तर तुमच्यामुळे आम्हाला सकाळी राईडला लेट होतो. खरं सांगतो, हे तर मला मोठ्या राईडला जायचं आहे म्हणून मी कॉम्पन्सेट म्हणून घेऊन आलो आहे, नाही तर घेऊन पण आलो नसतो राव. अरे विषय वेगळा आहे बाबा, तुम्हाला काय माहिती आहे या बायकांचा विषय. लग्न करा मग कळेल तुम्हाला. नाही नाही तुला नाही, तुला नाही, तू बरोबर आहेस. <laughs> मला विचारते काय झालं, <laughs> व्हिडिओ बघ मग समजेल काय झालं ते. ए तांबे थांब थांब, thank you so much. बिचारा मागे आला माझ्यासाठी रे, की माका मजे मजे. अरे हार्डली 20 किलोमीटरचं अंतर राहिले हो, फक्त 20 किलोमीटर. अरे 20 किलोमीटरमध्ये ही लालपरी आले जी निळ्या रंगामध्ये आहे. एप्रिल महिना चालू आहे पण गरम नाही होत आहे. नाही I mean आम्ही कंटिन्युअस मुव्हिंग आहोत, मागे थांबलेलो पण होतो फोटोज काढायला, पण गरम तितकं नाही होतं जेवढं मी एक्सपेक्ट केलं होतं की भरपूर गरम होईल अँड ऑल, नाही होतं तेवढं गरम. चला चला, ओ दादा, ओ दादा, ओ आता हे वडाचं झाड आहे एवढं मस्त मध्ये, त्याच्या खाली बसून नाश्ता वगैरे करायचा, घरून चटणी भाकरी आणायची किंवा झुणका भाकरी आणायची आणि त्या झाडाच्या सावलीत बसून खायचं, हे एक सुख वेगळंच आहे यार. किती मजा येईल ना हे सगळं अनुभव होता.
आहेत ना?
हा हो, भरपूर आंबा आहेत,
किती सारे आंबा आहेत ना? वेगवेगळे आंबा आहेत.
वेगवेगळ्या रंगाच्या आंबा आहेत तुझ्या. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परिना वळते, हृदयात व्यथा हे जळते, का जीव बिचारा होई बावरा, सोडी सोन्याचा पिंजरा, जेवढी मंडळी गरम होत आहे गरम होत आहे म्हणून घरात बसले, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, गरम होत नाहीये, घरातून बाहेर पडा आणि झाले तरी फरक नाही पडत, एन्जॉय, बाहेर या आणि राईडची मजा घ्या. ऋतू कोणताही असो, राईडची मजा घेता आली पाहिजे, हे मी शिकलो यावरून. आणि आता गरम होत असलं तरी मी सोलो राईडला निघणार आहे. फक्त तुम्ही, फक्त आणि फक्त तुम्ही मला डेस्टिनेशन कळवत राहा, सजेशन देत राहा, कुठली सिरीज बघायची तुम्हाला. 7 दिवसांची राईड असेल, 7 ते 8 दिवसांची, सजेस्ट करा आणि मी निघालोच म्हणून समजा. लडाख वगैरे सांगू नका कारण ते प्रॅक्टिकल नाही आहे. 7 दिवसात लडाख होत नसतंय, जायलाच 7 दिवस लागतात, त्यामुळे जरा प्रॅक्टिकल सांगा मला. कोस्टल कर्नाटका विचार करतोय, केरला विचार करतोय, अजून एक विचार आहे माझा धनुषकोडी, रामेश्वरम, कन्याकुमारी हे करून परत यायचं. मग ते झालं तर मग केरला नाही होणार, आणि मग केरला आलं तर ते नाही होणार. फक्त 7 दिवस आहेत माझ्याकडे, बस सुट्टी तेवढीच अप्रूव्ह होणार आहे माझी. तर अकॉर्डिंगली मला सजेस्ट करा आणि प्रॅक्टिकल सजेस्ट करा. 10 ते 11 किलोमीटर राहिले जव्हार, आणि जव्हारचा घाट चालू झाला. हा घाटचा पूर्ण व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला? पाहिजे तर मी रॉ शूट करतो. सो विक्रमगडवरून जेव्हा तुम्ही येता, मनोर विक्रमगड करत तुम्ही जव्हार चढत असता, त्यावेळी तुम्हाला हा घाट लागतो आणि हा घाट पुढे कनेक्ट होतो. मी तुम्हाला मध्ये डायव्हर्जन येईल ते दाखवेन. लेफ्ट साईडने तिकडनं जर का तुम्ही डहाणूवरून येत असाल तर तिथून तुम्हाला वरती येता येतं आणि तिथे हे कनेक्शन म्हणजे एक तो रोड मिळतो, जुळतो, तो पण तुम्हाला दाखवू शकेन. पण हा तुम्ही रॉ व्हिडिओ बघा हवं तर. एका 11 किलोमीटर आहे म्हणजे हार्डली 15 मिनिटं लागतील आपल्याला वरती पोचायला. सो या मजा करा. फक्त मध्ये मध्ये रोड जरा खराब आहे तर माझा पिलियन वैतागतो, म्हणून मी आज जरा स्लो आहे. जरा नाही, आज भरपूर स्लो आहे, नाही तर हा हा विषय वेगळा असतो राव लालपरीचा. हिलपर हिला तुझ्या कपालीला टिला, तुझ्या कपालीला टिला, तुझ्या कपालीला टिला न जाऊन सांगेन मी बापाला. अरे जा जा तू मुला, का सतावितोय मला, का सतावितोय मला. ला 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 ला. हा रोड आहे जो डहाणूवरून येतो. तुम्ही डहाणूची महालक्ष्मी करून जर का आलात ना तर तुम्ही या रोडला कनेक्ट होणार, म्हणजे इथून वर येणार तुम्ही. तो पण घाट मस्त आहे, पावसात तर जबरदस्त. आमची पहिली राईड होती, व्हेरी फर्स्ट राईड, म्हणजे योगी होता, प्रणव होता, आम्ही सगळे एकत्र राईड आलेलो. डहाणूवरून आम्ही आलेलो आणि पावसात आलेलो, म्हणजे स्लीपर वगैरे घालून आलेलो. तेव्हा राईडचं काय माहीत नव्हतं ना, भरपूर 10-12 वर्षापूर्वी जे काही होतं ना सुपर्ब होता तो माहोल राईडचा, एक नंबर होता. काय मज्जा केलेली आम्ही. तू आमची प्रेरणा, वंदितो तुझला गजवदना.
जव्हार पर्यटन शहरात आपलं सहर्ष स्वागत. धन्यवाद. येऊन पोचलो आहोत जव्हारला.
खूप जास्त वियर्ड पद्धतीने हा व्हिडिओ एंड करताना मला खूप लाज वाटते, पण काय करणार, सालाबादप्रमाणे याही वर्षी मी बाकी सगळं दाखवायचं विसरून गेलो, फक्त राईड दाखवली. ऑफकोर्स त्यानंतर शूट नाही केल्यानंतर आत्ता घरी आलो, झोपून उठलो आणि मग आठवलं की अरे व्हिडिओचा क्लायमॅक्स काय झालं, व्हिडिओ एंड करायचाच राहून गेला. सो कॅमेरा हातात घेतला आणि तुमच्याशी बोलतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच की आजची राईड खूप छान झाली, सगळेजण एकत्र आलो बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे 1-1.5 महिन्यानंतर जी आमची ताडोबाची राईड झाली त्यानंतर ही सक्सेस राईड झाली. सगळे छान प्रकारे मजा केली आम्ही, रात्रभर गप्पा मारल्या छान आणि आता घरी आलोय आणि आता पुढच्या राईडची तयारी चालू आहे. जसं तुम्ही माझ्या मागे बघताय काही पार्सल झालेत लालपरीसाठी. तुम्हाला माहिती असेल आपले क्रॅश गार्ड, लालपरीचे जे क्रॅश गार्ड आहेत ते त्याचे थोडं वेअर अँड टेअर झालं होतं, थोडे बेंड होते sliders. So Mototalk is kind enough to send me these crash guard for Lalpari. आणि आता इथून पुढच्या राईडमध्ये तुम्हाला हे दिसतील. आज शनिवार आहे, सो मला जाऊन सगळं सेटअप करायचं आहे. लालपरीवरती हे क्रॅश गार्ड घालायचे, थोडा खर्च करायचा आहे तिच्यावरती आणि मग तिला पुढच्या राईडसाठी तयार करायचं आहे. तुमचं काम तुम्ही विसरू नका. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये एक आठवड्याभरासाठी कुठलं डेस्टिनेशन ठीक असेल ते सांगायचं आहे. माझ्याकडे 2 डेस्टिनेशन आहेत आता सध्या माझ्या डोक्यात चालतं, 3 आहेत. कोकण कोस्टल पुन्हा एकदा, Karnataka coastal ride along with Udupi, आणि तिसरं डेस्टिनेशन मला आता अजून सुचतंय ते खानदेश, म्हणजे जळगाव, नंदुरबार आणि धुळे हे 3 जिल्हे करू शकतो. पण अजून पण खूप गरम होते. हे खानदेशचा प्लॅन थोडा म्हणजे आता पाऊस चालू झाला ना की करता येईल. Thank you so much एवढं भरभरून प्रेम दिल्याबद्दल. 100Kच्या खूप क्लोज आहोत आपण. So I appreciate your support here. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच कोणत्या तरी मोटो व्लॉग सिरीजमध्ये आता डायरेक्ट भेटू. तोपर्यंत मी परेश रजा घेतो तुम्हा सर्वांची. This is Story on Wheels signing off. Stay awesome, ride safe and enjoy your life. Thank you so much. Have a nice day. Bye bye.